नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर Jayavant Ingale, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, ND Patil college Malkapur आणि अध्यक्ष अर्थशास्त्र अभ्यास मंडळ आणि सदस्य विद्या परिषद शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. बॅरिस्टर PG Patil जीवन आणि कार्य या विषयावर यूट्यूबवर 10 ते 12 व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आत्तापर्यंत या विषयावर मी 4 व्याख्यानं दिलेली आहेत. आजचं हे 5वं व्याख्यान आहे. आजच्या व्याख्यानात बॅरिस्टर PG पाटलांच्यावर महात्मा गांधींचा कसा प्रभाव होता याची माहिती दिलेली आहे. आजच्या व्याख्यानाचं शीर्षक आहे बॅरिस्टर PG Patil आणि महात्मा गांधी. बॅरिस्टर PG Patil विद्यार्थी दशेत होते तेव्हापासूनच त्यांच्यावर महात्मा गांधींच्या विचारांचा, कार्याचा मोठा प्रभाव होता. कर्मवीर अण्णांच्या प्रमाणेच बॅरिस्टर PG Patil गांधींना सुद्धा आपले गुरु मानत असत, आपला आदर्श मानत असत. PGंचा जन्म 1921 सालचा, 3 जुलै 1921 ही त्यांची जन्मतारीख आणि सांगली जिल्ह्यात जे कवलापूर नावाचं गाव आहे ते त्यांचं जन्मगाव. वयाच्या 10व्या वर्षीच PG पाटलांना महात्मा गांधींच्या कार्याची महती आणि माहिती दोन्हीही समजलेली होती. सन 1930 साली बॅरिस्टर PG Patil 10 वर्ष वयाचे होते, प्राथमिक शिक्षण घेत होते आणि वयाच्या 10व्या वर्षापासून ते गांधींना ओळखत होते. एक स्वातंत्र्य सैनिक म्हणून, विचारवंत म्हणून, समाजसुधारक म्हणून ते गांधींना ओळखत होते. 1942च्या स्वातंत्र्य लढ्यात बॅरिस्टर PG Patil उतरले. त्यावेळी ते सांगलीच्या विलिंग्डन कॉलेजमध्ये महाविद्यालयीन शिक्षण घेत होते आणि गांधींच्या विचारांचा जबरदस्त असा प्रभाव त्यांच्यावरती असल्यामुळं एक शैक्षणिक वर्ष त्यांनी वाया घालवलं आणि गांधीच्या काँग्रेसच्या हाकेला ओ देऊन ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात उतरले आणि त्यांनी सांगली शहरामध्ये, विलिंग्डन कॉलेज परिसरामध्ये, आसपासच्या गावामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्याची माहिती जनतेला दिली, व्याख्यानं दिली, सभा घेतल्या, आंदोलनं केली, लाठीमारसुद्धा त्यांनी सहन केला. महात्मा गांधींच्या विचारांचा जबरदस्त प्रभाव असल्यामुळं शिक्षणाचं नुकसान होत आहे, स्कॉलरशिप मिळणार नाही याची माहिती असतानासुद्धा PG. Patil sir हे आपल्या मित्रांना बरोबर घेऊन गांधींच्या हाकेला ओ देऊन भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात उतरलेले होते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील थोर सेनानी महात्मा गांधी यांच्याशी बॅरिस्टर PG. पाटलांचा दोन वेळा संबंध आला. त्यावेळी PG. Patil sir विद्यार्थी दशेत होते. महात्मा गांधी यांच्याशी बॅरिस्टर PG. पाटलांची पहिली भेट झाली त्यावेळीसुद्धा ते विद्यार्थी होते, बॅरिस्टर झालेले नव्हते, तसेच ते शिक्षक किंवा प्राध्यापकसुद्धा झालेले नव्हते. आणि म्हणून आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये विद्यार्थी दशेत असलेल्या बॅरिस्टर PG. Patil यांची महात्मा गांधींच्या बरोबर जी भेट झाली त्या भेटीची थोडक्यात माहिती दिलेली आहे. पाचगणी हे सातारा जिल्ह्यामध्ये थंड हवेचं ठिकाण आहे आणि या थंड हवेच्या ठिकाणी महात्मा गांधी वर्षातून काही दिवस विश्रांतीसाठी, हवा पालटासाठी येत असत. पण ते तिथे केवळ विश्रांती घेत नसत, हवा पालटासाठी येत नसत, तिथे त्यांना मोठमोठ्या व्यक्ती भेटण्यासाठी येत असत. तिथे त्यांचा दिनक्रम जो आश्रमात चालत होता तो आश्रम त्यांनी जवळजवळ तिथे पाचगणीमध्ये उभा केलेला होता. आणि त्या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील हे सुद्धा महात्मा गांधींना भेटण्यासाठी दरवर्षी पाचगणीला जात असत. कर्मवीर भाऊराव पाटील महात्मा गांधींना खूप मानत असत आणि महात्मा गांधींना सुद्धा कर्मवीरांच्या शैक्षणिक कार्याचा खूप मोठा आदर होता. वयाच्या 13व्या वर्षी कर्मवीरांनी PG. पाटलांना त्यांच्या मूळच्या कोल्हापूर या गावातून सातारला शिक्षणासाठी आणलेलं होतं आणि दरवर्षी PG. पाटलांचा प्रत्येक वर्गात प्रथम क्रमांक येत होता. इंग्रजी हा त्यांचा अतिशय आवडता असा विषय होता. आणि PG. Patil यांनी महात्मा गांधी यांची भेट घ्यावी, त्यांचा आशीर्वाद घ्यावा असं कर्मवीरांना सतत वाटत असे. आणि एके दिवशी तसा तो योग आला. 1945मध्ये जून 1945मध्ये त्यांची पहिली भेट झाली पाचगणी या ठिकाणी आणि जुलै 1946मध्ये दुसरी भेट झाली PG. पाटलांची गांधी यांच्याबरोबर, ती सुद्धा पाचगणी या ठिकाणीच.
पहिली भेट झाली 13 जून 1945 रोजी. त्या दिवशी महात्मा गांधी पाचगणीत होते, कर्मवीर भाऊराव पाटील सुद्धा पाचगणीत होते. आणि PG पाटलांची तार येऊन धडकली. त्या तारेमध्ये PG पाटलांनी त्यांना जे शैक्षणिक यश मिळवलेलं होतं त्या शैक्षणिक यशाचा उल्लेख केलेला होता. बॅरिस्टर PG पाटलांनी सिनियर BAच्या परीक्षेमध्ये मुंबई विद्यापीठात प्रचंड यश मिळवलेलं होतं. त्यांना मुंबई विद्यापीठाची एलिस स्कॉलरशिप मिळाली होती. ही स्कॉलरशिप मिळवणं ही सोपी बाब नव्हती. मुंबई विद्यापीठाची स्थापना होऊन 139 वर्ष झालेली होती. या 139 वर्षात अशा प्रकारची एलिस स्कॉलरशिप मिळवणारे PG Patil, Pandurang Ganpati Patil हे बहुजन समाजातले, महाराष्ट्रातले, मराठी समाजातले पहिलेच विद्यार्थी होते. अशा प्रकारचं यश आत्तापर्यंत कोणालाच मिळाले नव्हतं. सगळी शिष्यवृत्ती, सगळी पारितोषिकं मुंबई विद्यापीठाची ही अमराठी माणसांना मिळत होती. आणि एलिस शिष्यवृत्ती मिळवून पीजींनी मोठा मान सन्मान मिळवलेला होता. बहुजन, शेतकरी, मराठा कुटुंबातील PG Patil यांनी हा जो बहुमान मिळवला होता त्यामुळं रयत शिक्षण संस्थेचं, कर्मवीर अण्णांचं नाव, महाराष्ट्राचं नाव, मराठा समाजाचं, बहुजन समाजाचं, शेतकरी समाजाचं नाव साऱ्या देशभर गाजत होतं. असा हुशार विद्यार्थी PG Patil, Pandurang Patil याची आणि गांधींची भेट व्हावी असं कर्मवीरांना वाटत होतं. पीजींचे गुरु, मार्गदर्शक, पालक हे कर्मवीर भाऊराव पाटीलच होते. आणि अशा आपल्या हुशार विद्यार्थ्याला महात्मा गांधींनी जवळ घ्यावं, आशीर्वाद द्यावा, मार्गदर्शन करावं, त्याचं कौतुक करावं असं कर्मवीर भाऊरावांना सतत वाटत होतं. आणि तो योग त्या दिवशी आला. आणि 13 जून 1945 रोजी कर्मवीर अण्णांच्या प्रयत्नानं महात्मा गांधींच्या बरोबर PG पाटलांची भेट झाली. ते गांधींना म्हणाले, माझा खेडेगावचा मुलगा सर्व मुंबई विद्यापीठात इंग्रजीमध्ये सर्वप्रथम आलेला आहे आणि त्यानं प्रतिष्ठेची अशी मुंबई विद्यापीठाची एलिस स्कॉलरशिप मिळवलेली आहे. आणि अशा प्रकारची स्कॉलरशिप 139 वर्षात कोणत्याही मराठी माणसानं मिळवलेली नाही, हे फार मोठं यश. गांधींनाही ते ऐकून फार आश्चर्य वाटलं, फार कौतुक वाटलं आणि त्यांनी सांगितलं की या मुलाला मला भेटायचं आहे. पण गांधींना अचानक पाचगणी इथलं जो काही कार्यक्रम होता तो कार्यक्रम आटोपता घ्यावा लागला. सर्व कार्यक्रम रद्द करावे लागले, कारण त्यांना सिमला या ठिकाणी व्हाईसरॉयला भेटायला जायचं होतं आणि त्यामुळं ही भेट चालता चालताच झाली. आणि PG पाटलांनी, पांडुरंग पाटलांनी आदल्या दिवशी इंग्रजीमध्ये स्वतःच्या हस्ताक्षरात गांधींना एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्रातला मजकूर वाचून गांधींना खूप आनंद वाटला. ते म्हणाले, इंग्रजी भाषा खूप चांगली आहे, हस्ताक्षर खूप चांगलं आहे, पण आपली राष्ट्रभाषा हिंदी आहे आणि हिंदीतच इथून पुढं पत्रव्यवहार करत जा, अशा प्रकारची सूचना गांधींनी PG पाटलांना केली. आणि चालता चालताच ते PG पाटलांच्या बरोबर बोलत होते, त्यांचं कौतुक करत होते, त्यांच्या इंग्रजीचं कौतुक करत होते. त्यांनी मुंबई विद्यापीठात जे इंग्रजी विषयात अभूतपूर्व यश मिळवलं, जी प्रतिष्ठेची एलिस स्कॉलरशिप मिळवली, त्याचं कौतुक गांधींनी केलं, त्यांचं अभिनंदन केलं. आणि तिथल्या लोकांनी 101 रुपये गोळा केले होते आणि ते एका थैलीत ठेवलेले होते. कर्मवीरांना मानणारे काही लोक पाचगणीत होते आणि PG पाटलासारख्या हुशार मुलाला ही 101 रुपयाची थैली गांधींनी द्यावी, गांधींच्या हस्ते द्यावी असं पाचगणीतल्या कर्मवीरांच्या चाहत्यांनी ठरवलेलं होतं. आणि त्याप्रमाणे डॉक्टर सावंत यांनी ती रक्कम, ती थैली गांधींच्या हातात दिली. गांधींना वाटलं की ही रक्कम आपल्या हरिजन कार्यासाठीच लोकांनी दिलेली आहे आणि त्यामुळे ती थैली घेऊन ते गाडीत बसले. झालेला घोटाळा, गैरसमज लोकांच्या लक्षात आला. आता गांधीसारख्या एवढ्या मोठ्या माणसाला कसं बोलायचं? पण डॉक्टर सावंत पुढे झाले. ते पाचगणीतली गांधींची व्यवस्था पाहत असत, गांधींच्या खूप जवळचे होते, गांधींच्या विश्वासातले होते. त्यांनी गांधींना सांगितलं की हे 101 रुपये पांडुरंग गणपती पाटील, PG Patil, की जो कर्मवीर अण्णांचा विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला पुढील शिक्षणासाठी इथल्या लोकांनी हे पैसे गोळा केलेत आणि आपल्या हस्तेही थैली त्यांना द्यायची. गांधींना सुद्धा घोटाळा झाल्याचं लक्षात आलं. ते हसत हसत म्हणाले, मला सारखं सारखं थैल्या घेण्याची, पैसे घेण्याची सवय लागलेली आहे आणि त्यामुळे असा घोटाळा झाला. आणि त्यांनी आनंदानं ते 101 रुपयाची थैली PG पाटलांच्या हातात दिली आणि त्यांचं कौतुक केलं. महात्मा गांधींची दुसरी भेट पाचगणीतच झाली.
त्यावेळी PG पाटलांना म्हणजे पांडुरंग गणपती पाटील यांना लंडनला बार ॲट लॉसाठी, बॅरिस्टर पदवीसाठी प्रवेश मिळालेला होता. त्यासाठी वसंतराव दादा पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी मोठे कष्ट घेतलेले होते. त्यांच्यासाठी दारोदार फिरून काही पैसे गोळा केलेले होते आणि अशा प्रकारे त्यांची पैशाची इंग्लंडला जाण्याची सगळी तयारी कर्मवीर भाऊराव पाटील, वसंतराव दादा पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केलेली होती. या सगळ्यांना PG Patil हा बहुजन समाजातला शेतकरी कुटुंबातला मुलगा हा बॅरिस्टर व्हावा आणि त्यांनी महाराष्ट्राचं, देशाचं नाव सगळ्या जगात उज्ज्वल करावं असं वाटत होतं. आणि भारताचं स्वातंत्र्य जवळ येत चाललेलं होतं आणि त्यामुळं गांधींना भेटण्यासाठी लोक रोज गर्दी करत असत. याही वर्षी ते नेहमीप्रमाणे पाचगणीत आलेले होते. जुलै 1946मध्ये PG पाटलांची गांधींच्या बरोबर दुसरी भेट झाली, ती सुद्धा पाचगणी या ठिकाणीच. अनेक मोठमोठ्या व्यक्ती गांधींना भेटण्यासाठी पाचगणीत येत होते. कर्मवीर अण्णांनी PG पाटलांना बोलून सांगितलं, पांडू, मागच्या वेळी उभ्या उभ्या चालता चालताच गांधींच्या बरोबर भेट झालेली आहे, आता तुला बॅरिस्टर परीक्षेसाठी इंग्लंडला प्रवेश मिळालेला आहे आणि तो महात्मा गांधींचा आशीर्वाद घेऊन ये, असं सांगून कर्मवीरांनी PG पाटलांना पाचगणीला पाठवलं आणि त्यांनी नेहमीप्रमाणे इंग्रजी चिठ्ठी लिहिली, चांगलं पत्र लिहिलं महात्मा गांधींना आणि ते पत्र, ती चिठ्ठी डॉक्टर सावंत यांच्या हस्ते गांधींच्यापर्यंत पोहोचवली. आणि गांधींना ते पत्र वाचलं आणि त्यांनी मिळवलेलं यश बघून खूप आनंद झाला. त्यांनी सांगितलं, या मुलाला मला भेटायचं. आणि त्याप्रमाणे गांधींची भेट झाली. एका खोलीत गांधी बसलेले होते आणि तिथला सगळा पत्रव्यवहार हिंदी भाषेत ते लिहित होते, ते बोलत होते हिंदी भाषेत, कारण राष्ट्रभाषा ही हिंदी असली पाहिजे यावर गांधींचा मोठा जोर होता, गांधींचा मोठा भर होता. त्यामुळे थोडंसं पीजींना अस्वस्थ वाटलं, कारण मागच्या वर्षी त्यांनी सांगितलं होतं की इंग्रजीत पत्र न लिहिता हिंदीमध्ये पत्र लिही. पण गांधीजी विसरले असतील असं पीजींना वाटलं, पण त्यांनी पत्र वाचल्यानंतर त्यांचं कौतुक केलं, इंग्रजी भाषेचं कौतुक केलं आणि चांगलं प्रशस्तीपत्र दिलं त्यांनी. पण ते म्हणाले की परत चूक करू नका, हिंदी भाषेतच तुम्ही बोला, हिंदी भाषेतच लिहिलं पाहिजे. आणि ते म्हणाले, तुम्ही बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला अजिबात जाऊ नका, गरिबांच्या नरडीला पाय लावून, नख लावून तुम्ही त्यांच्याकडून जबर फी घ्या. हिंदुस्थानच्या रस्त्या रस्त्यावर बॅरिस्टर दिसतात, त्यात तुमची भर कशाला? अशा प्रकारे गांधींनी पीजींना सुनावलं. आणि गांधींचा गैरसमज झाल्याचं पीजी पाटलांच्या लक्षात. ते गांधींना म्हणाले, बापूजी, मी वकिली करणार नाही. बॅरिस्टर होऊन परत आल्यानंतर मी कर्मवीरांच्या संस्थेत प्राध्यापक म्हणून, साधा शिक्षक म्हणून आजीवन काम करीन, अल्पवेतनावर काम करीन. हे ऐकून मात्र गांधींना खूप आनंद झाला. मग त्यांनी <coughs> इंग्लंडमध्ये कसं खायचं, काय खायचं, कसं राहायचं ते गांधींना सांगितलं. आणि ते म्हणाले, खाओ भरपूर, पिओ मत, दारूला अजिबात स्पर्शसुद्धा करू नका, असं गांधींनी त्यांना सांगितलं. ते म्हणाले की इंग्लंड ही एक मयसभाच आहे, तिथे गेलेला माणूस भुलतो आणि मग नको त्या व्यसनांच्या आहारी जातो, तशा प्रकारचं कोणतंही व्यसन करू नका, असं त्यांनी सांगितलं. ते म्हणाले, रक्ताचं पाणी करून ध्येय गाठावं लागतं, दोन्ही कोर्सेस पूर्ण करून तुम्ही परत भारतात या. पीजी म्हणाले होते की मी इंग्लंडला केवळ बॅरिस्टरची पदवी घेण्यासाठी जात नाही, मी तिथे BA English हा कोर्ससुद्धा पूर्ण करणार आहे आणि बॅरिस्टरची पदवीसुद्धा घेणार आहे. म्हणून ते म्हणाले की दोन्ही कोर्सेस पूर्ण करून भारतात परत या आणि भारतात परत आल्यानंतर कर्मवीरांच्या संस्थेतच अल्पवेतनावर काम करण्याची तुमची प्रतिज्ञा जर कायम राहिली असेल तर मला पुन्हा भेटा, मी तुम्हाला दोन्ही हातांना आशीर्वाद देईन, आता फक्त एका हातानं आशीर्वाद देतो, असं म्हणून गांधींनी आपला उजवा हात पीजींच्या कर्मवीर अण्णांचे विद्यार्थी पांडुरंग गणपती पाटील यांच्या डोक्यावर धरला आणि त्यांना एका हातानं आशीर्वाद दिला आणि सांगितलं की बॅरिस्टर झाल्यानंतर सुद्धा जर तुमचा विचार बदलला नाही, तुम्ही कर्मवीरांच्या संस्थेतच शिक्षक म्हणून अल्पवेतनावर काम करू लागला तर मी दोन्ही हातांनी तुम्हाला आशीर्वाद देईन, अशा प्रकारचं आश्वासन गांधींनी पीजींना दिलं. आणि गांधींचा आशीर्वाद घेऊन पीजी पाटील सातारा परतले. महात्मा गांधींनी पीजींना आशीर्वाद दिला. त्याचबरोबर इंग्लंडमध्ये कसं राहायचं, काय खायचं, काय प्यायचं, किती अभ्यास करायचा याचं मार्गदर्शनसुद्धा केलं. हे ऐकून कर्मवीरांना खूपच आनंद वाटला. पीजी इंग्लंडला बॅरिस्टर होण्यासाठी गेले आणि तिथं असताना, इंग्लंडला असताना, शिकत असताना 30 जानेवारी 1948 रोजी गांधींची हत्या झाली आणि त्याचं पीजींना खूप दुःख झालं. ते सांगतात की इंग्लंडमधले लोक शक्यतो भावविवश होत नाहीत, भावनावश होत नाहीत, पण शेकडो स्त्री पुरुष इंग्लंडमधले रस्त्यावर उतरून ओक्साबोक्शी रडत होते, असं गांधींनी, असं पीजी पाटलांनी लिहून ठेवलेलं आहे.
5 वर्षांनी PG. Patil barrister होऊन भारतात परत आले आणि पहिल्यांदा ते दिल्लीला राजघाटावर गेले, ज्या ठिकाणी महात्मा गांधींची समाधी होती. त्या समाधीचं त्यांनी दर्शन घेतलं आणि त्यांनी समाधीपुढे नतमस्तक होऊन गांधींना सांगितलं की मी आपणाला शब्द दिलेला आहे त्याप्रमाणे मरेपर्यंत रयत शिक्षण संस्थेत, कर्मवीरांच्या संस्थेत अल्पवेतनावरती शिक्षकाची, प्राध्यापकाची नोकरी करेन. अशा प्रकारे त्यांनी समाधीपुढं नतमस्तक होऊन त्यांनी गांधींना आश्वस्त केलं. PG. पाटलांची जीवनपद्धती अतिशय साधी जीवनपद्धती. गांधींच्या विचारांचा त्यांच्यावरती खूप मोठा प्रभाव होता आणि म्हणून विद्यार्थी दशेत असल्यापासून ते खादीची कपडे वापरत असत. प्राध्यापक, प्राचार्य, कुलगुरू झाल्यानंतर सुद्धा खादीचीच साधी कपडे ते वापरत असत. जाड्या भरड्या खादीच्या कपड्यांना गांधींनी जसं प्राधान्य दिलेलं होतं तसं प्राधान्य PG. पाटलांनी दिलेलं होतं. गांधींच्या प्रमाणे PGंचा आहारसुद्धा अतिशय साधा होता. साधं जेवण ते जेवत असत. हॉस्टेलची मुलं जे खात असत तेच खात असत. नोकरी लागल्यानंतर सुद्धा त्यांनी हॉटेलमधून, खानावळीतून कधी चांगला डबा आणला नाही. साधं जेवण ते जेवत असत. लग्नानंतर सुद्धा घरात सुद्धा नवरा बायको साधं जेवण, साधा आहार ते घेत असत आणि आपल्या मृत्यूपत्रानं सर्व धन त्यांनी समाजाला अर्पण केलं. कराड कॉलेजमध्ये त्यांची प्राचार्यांची जी केबिन होती ती केबिन म्हणजे जुनी कौलारू खोलीच होती. त्यांचे विद्यार्थी वसंतराव मोरे, जे ज्येष्ठ इतिहास संशोधक म्हणून प्रसिद्ध आहेत, M.A. Shaikh यांनी पुस्तकाची जी गोनपाट आली होती त्या गोनपाटाला रंग देऊन वर एक छत मारलं आणि त्यासाठी फक्त 2 रुपये खर्च केला. पण PGंना आवडलं नाही. त्यांनी बोलवून त्या विद्यार्थ्यांची खरडपट्टी काढली. ते म्हणाले, ग्रंथ खरेदीवर हवा तेवढा खर्च करा, तिथे काटकसर करू नका, पण दिखाऊपणावरती मुळीच खर्च करू नका. आणि ते स्वातंत्र्य सैनिक असून सुद्धा स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांनी कधीही मिरवून घेतलं नाही. स्वातंत्र्य सैनिकांना मिळणारी पेन्शनसुद्धा त्यांनी कधी घेतली नाही. बॅरिस्टर PG sir Mahatma गांधींना गुरुस्थानी मानत असत. त्यांच्यावर गांधींच्या विचारांचा, कार्याचा फार मोठा प्रभाव होता. आयुष्यभर ते साधं जीवन जगले. गोरगरिबांना यथाशक्ती मदत केली. आपली मालमत्ता वाटून टाकली. साधी जाडी भरडी खादीची कपडं त्यांनी वापरली. चैनबाजी, उधळपट्टी कधीही केली नाही. अखेरपर्यंत कर्मवीरांची संस्था त्यांनी सोडली नाही. महात्मा गांधींचे ते खरोखर एक सच्चे अनुयायी होते हे आपल्या लक्षात येतं. धन्यवाद.